शेतकऱ्यांनो, पिकांना मुबलक पाणी द्यायचंय पण वीज बिलाची चिंता त्रास देते ना? तर आता तुमच्यासाठी खुशखबर आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलाय. राज्य सरकारने उपसा जलसिंचन वीज दर सवलत योजना आणखी दोन वर्षासाठी वाढवली आहे. म्हणजेच आता एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत ही सवलत मिळणार. या योजनेत अतिउच्च दाब आणि उच्च दाब उपसा जलसिंचन योजना ग्राहकांसाठीचा सवलतीचा वीज दर प्रति युनिट एक रुपया सोळा पैसे आणि स्थिर आकार दरमहा पंचवीस रुपये प्रति के व्ही ए आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजना ग्राहकांसाठीचा सवलतीचा वीज दर प्रति युनिट एक रुपया आणि स्थिर आकार दरमहा पंधरा रुपये प्रति अश्वशक्ती अशी सवलत आहे. या निर्णयाचा थेट फायदा एक हजार सातशे एकोणनव्वद उपसा सिंचन योजनांना होणार आहे. सरकार येत्या दोन वर्षात तब्बल एक हजार सातशे अठ्ठावन्न कोटींचा भार उचलणार आहे. आता शेतकऱ्यांना पिकांना भरपूर पाणी देता येणार, शेतीचा खर्च कमी होणार आणि उत्पन्नात वाढ होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवणार हे नक्कीच. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.